नमस्कार मंडळी, आजचाही दिवस पहाटे पाचला सुरू झाला. पण आज ड्युटीवर लवकर जायचं असल्यामुळे बरीचशी कामं उलटी सुलटी झाली. पण आधी मुलाचा डबा करायचा होता, त्याला द्यायचं होतं मिक्स व्हेज. तर त्याच्यासाठी कांदा आणि टोमॅटो चिरून भाजून घेतला, त्याची पेस्ट केली. एकीकडे फ्लॉवर, बटाटा आणि गाजर आणि टोमॅटो चिरून घेतला. मग कुकरमध्ये फोडणी करून फोडणी तडतडली की त्याच्यात हळद टाकली, टोमॅटो टाकला, बाकीचे हळद, बाकीचे तिखट मसाले वगैरे टाकले. त्याच्यानंतर चिरलेले भाज्या त्याच्यात टाकून कुकरला छान तीन शिट्ट्या करून घेतल्या. कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत बाकीची भांडी मी क एकत्र करून ठेवली. त्याचा डबा झाला की मग भांडी घासायला घेणार आहे. आज वेळ नसल्यामुळे सडा रांगोळी ह्याचे व्हिडिओ करायचा राहिला आहे, पण एक रांगोळीचा छानसा व्हिडिओ छोटासा काढलेला आहे, तो मी नंतर अपलोड करणारच आहे. माझी मिक्स व्हेज छान तयार होत आहे इकडे. तुम्ही बघू शकता मिक्स व्हेज छान तयार झाली आहे. माझी भाजी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.